नाही, खरं तर तो फोन मॉर्फ झाला असता तर तो त्यांच्याकडनंच झाला असता आणि मॉर्फिंग करणं एवढं सोपं नाही असं आता मला काही लोकांनी माहिती दिली त्यासुद्धा कळतंय. आणि स्वतः नाव त्या व्यक्तीने सांगितलेलं होतं म्हणून मी माझ्या पोस्टमध्ये त्या व्यक्तीचं नाव दिलेलं होतं.
समोर.
आता पोलिसांचं काम होतं की त्याच्यावर तपास करणं आणि जर त्यांनी पोलीस दलाने तपास करून ती गोष्ट समोर आणली असेल की त्या फोनवरनंच मला फोन झालाय, तर एक संभ्रम जो निर्माण केलेला होता की माझा आवाज नाही किंवा माझा फोन नाही, तर तो आता पोलिसांच्यावर विश्वास ठेवला लोकांनी आणि माझा तर आहेच पहिल्यापासून की तो आता दूर झालेला आहे. त्याच व्यक्तीनं फोन केलेला होता हे त्या पोलिसांच्या रिपोर्टवरून सिद्ध होतं.
प्रशांत कोरटकरची पत्नी पल्लवी कोरटकर नागपूर पोलीस स्टेशनमध्ये गेली. तिनं असं म्हटलेलं आहे की आम्हाला या सगळ्या प्रकरणानंतर कुटुंबियांना देखील धमकीचे फोन येत आहेत आणि जर आम्हाला काय झालं तर त्याला indrajit sawant जबाबदार असतात.
मी कसा जबाबदार असणार? मी कधीच कुणाला धमकी देत नाही. मी माझ्या पोस्टमध्ये सुद्धा मी त्यांना फोन करा, त्यांचा नंबर दिलाय किंवा असं काहीच केलेलं नव्हतं. मी फक्त जी प्रवृत्ती शिवाजी महाराजांच्या बद्दल, संभाजी महाराजांच्या बद्दल काय विचार करते एवढंच लोकांना विचार लोकांनी करावा म्हणून दिलेलं होतं. बाकीचे कोण लोक काय करत असतील तर त्याचा आणि माझा कसलाही काहीही संबंध नाही. उलट माझं असं आव्हान आहे सगळ्या तमाम शिवभक्तांना की शिवाजी महाराजांनी शत्रूंच्या स्त्रियांवर सुद्धा हात टाकू नका म्हणून सांगितलेलं होतं. आपला जे काही शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे तो त्या कोरटकरनं केलेला आहे. त्यांच्या कुटुंबियांचा त्याच्यामध्ये काही संबंध कधी नसतो आणि स्त्रीचा सन्मान करणं हे आपल्या सगळ्यांचं एक शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून, एक पाईक म्हणून सगळ्यांचं कर्तव्य असतं आणि तशा पद्धतीच्याच भूमिका सगळ्या शिवभक्तांनी ठेवाव्यात असं माझं मत.
डायव्हर्ट करण्याचा प्रकरण, हे प्रकरण डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न.
आणि जर तशा पद्धतीनं बघा, गुन्हा केलाय तर केलाय, तो ठामपणे आणि घृणास्पद विषारी वक्तव्य शिवाजी महाराज, संभाजी महाराज एक प्रकारे जिजाऊंच्या चारित्र्यावरती सुद्धा शिंतोडे उडवायचा प्रयत्न त्या व्यक्तीने केलाय, तर त्याच्याबद्दल त्यांनी सुद्धा सांगायला पाहिजे होतं की हे चुकीचं बोललेलं आहे आणि त्याची शिक्षा त्यांना कायद्यानुसार झाली पाहिजे. आणि ते न करता जर असं ह्याला धोका आहे त्याला धोका आहे म्हणून तुम्ही म्हणताय तसं एक वेगळीकडं हे प्रकरण न्यायचं अशी सुद्धा कोणाची भूमिका असेल तर ती सुद्धा योग्य नाही आहे. आणि त्याबद्दल सगळ्यांनीच विचार केला पाहिजे. हा सगळ्या महाराष्ट्राचा, हिंदुस्थानातल्या सगळ्या शिवप्रेमींचा अस्मितेचा, भावनेचा विषय आहे आणि त्याच्या त्या भावनांशी एकदा तुम्ही चूक केली आणि परत परत वारंवार खेळू नये अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
गुन्हा दाखल होऊन चौथा दिवस आहे, मात्र अजून आरोपी सापडत नाहीये. कसं बघता याकडे काय?
तो माझ्यासाठी सुद्धा एक प्रश्न आहे की इतका सक्षम पोलीस दल असताना असा आरोपी कसा सापडत नाही, हा माझ्यासाठी एक प्रश्न आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.